दादा दा दादा.
मला चहा प्यायची तर रात्री बारा वाजता आपण चहा प्यायला लागलो, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
घाण सवय लावून गेला शरीराला, घाण सवय. छिंकी चिकन छिंकी चिकन छिंकी.
रात्री बारा वाजता आपण चहा पिलाय, बॅड हॅबिट आहे की नाही?
हम्म.
मग मी काय म्हणते, सगळेजण आता असे म्हणतात की म्हणजे आत्ताच्या मुली काय म्हणतात, स्वयंपाक चांगला करत नाहीत, काय करत नाही. मग माझ्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आंबटगोड करताय साहेब, चांगलं करताय.
आंबाट कोण स्वयंपाक करतात म्हणून. तुम्हाला ना मॅगी करून घालणारे बायकोला भेटायला पाहिजे होती, मग तुम्हाला समजलं असतं. रोज मॅगी द्यायला पाहिजे होती तुम्हाला. हम्म?
ये होय.
आहे की नाही? हा, मग समजलं असतं.
हम्म.
आम्ही एवढं चांगलं चांगलं करून दिलं त्याचं आमचं काय नाही, आहे की नाही?
हम्म.
कौतुकच नाही. तुम्हाला रोज मॅगी करून दिली तर
मी एक दिवस खात नाही मॅगी, रोज काय मला आवडतच नाही.
मग एक दिवस भात आमटी देते तुम्हाला नुसती, चपाती भाजी काय देत नाही तुम्हाला.
हम्म.
चालतंय?
चालतंय. रोज
खरं मॅगी नको.
मॅगी नको.
कालची मच्छी कशी झाली होती?
छान. ए आ.
होय हो, सगळ्यात जास्त चांगली भाजी तुम्हाला माझ्या हातची कुठली आवडते?
हम्म.
विचार करून सांगतो थांब.
काळवी.
हा,
काळवी दे.
काळं बी नाही, काळं वाटण असेल.
काळा वाटाणा.
काळं बी कधी खाल्ला होता? यांना मेथीची भाजी नको, शेपूची भाजी नको, कांद्याची पात नको. तुम्हाला भाजी कुठली आवडते सांगा? कुठलीच भाज्याच आहे ना, भाज्या नावाचा प्रकार असे ह्यांना अजिबात आवडत नाही.
शेपू.
हा, शेपूची कधी खाल्ला होता शेपूची?
ए ए आ आ काय?
हरभऱ्याची भाजी खाल्लाय काय तुम्ही? हा, हो हो, हरभऱ्याची भाजी
हा, आवडते की.
आवडते, पण सिजनेबल भाजी आहे ती.
आ
हरभऱ्याची भाजी सिजनेबल भाजी आहे, सगळ्या ह्याच्यात भेटत नाही ते, आत्ताच भेटते.
आ आ.
आणि त्या दिवशी तो आपण टोमॅटो राईस केला होता, तो आवडला तुम्हाला?
हम्म, छान होतं. आ कंडक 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 कंडक.
काहीतरी आवडले आदरीच्या पप्पांना माझं काहीतरी आवडलं, हेच महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्याच्यात क्युरी काढतात, हे असलंच केलंस, तसलंच केलंस, हे असं झालंय, तसंच झालंय.
ए ए ए ए ए ए.
हम्म? बाप लेकांचं संभाषण चाललंय ए ये ये रात्री एक वाजता.
चहाची बॅड हॅबिट्स आहे. मी माझ्या एकटीसाठी चहा करत होते, हे मध्ये आलेत मला पण पाहिजे म्हणून, आणि म्हणतात तू मला सवय लावलेस, वाईट सवय लावलेस. तुम्हाला कोण सांगितलं मग प्यायला? पिऊ नको तुम्ही उद्यापासून, माझं मी पिणार आहे. तुम्ही माझ्यापासून उद्यापासून तुम्ही माझ्याकडे मागायचं नाही चहा.
ए ए नाही,
आता मागणार? हां, मागाच नुसतं उद्यापासून तुम्ही चहा माझ्याकडं.
चहाला बंदच करायचं.
हो,
आ आ हाती राजा, हाती राजा कहा चले, हाती राजा, हाती राजा.
काय करायचं हाती राजाला? ही ग, रात्रीचे साडेबारा एक वाजायला आला. आदिराजला आमच्या अजून झोप येईना झालं. कधी झोपणार आहेस आदिराज? कधी झोप येणार आहे तुला?
आय
ताला सुरात दोघांचं गाणं म्हणायचं चालू आहे आपलं. ए, चल निनी कर आता, बस चल. आदिराज, रोजचं झालंय ना आपले.
हम्म.
नाही खरं नाही ऐकलं.
हम्म.
रात्री बारा आणि एक वाजता यांना गाणी म्हणायला आठवा लागलेत.
हम्म.
कधी मी पण म्हणलं नाही. आदिराजच्या परवाच गाणे होता निंबोणीच्या झाडामध्ये. पाडसाला काय झोप येत नाही दीड आणि दोन वाजल्याशिवाय. गाणी म्हणा नाही का तर करा तिकडं. अहो, तुम्हाला अजून एक पाहिजे काय आदरेज नंतर?
हम्म.
हो, अजिबात नाही,
अजिबात. ए
अजिबात नको म्हणे, अजिबात नको. का नको?
ओए ओ ओ आदरच माझी सगळी इच्छा पूर्ण केली.
हो, का नको आहे तुम्हाला अजून एक? अजून एक हो दे की.
ओय
आदरेशने इच्छा पूर्ण केली का आदरेशमुळे नको झाले?
ओय
असं झालं. रोज रात्री एक वाजेपर्यंत हे आमचं चालू असतं. आज म्हणजे तुम्हाला रात्रीचं दाखव. रोज रात्री आमचं एक वाजेपर्यंत हेच चालू असतं, एक दीड वाजेपर्यंत तरी. नंतर राजरा बाबू अजिबात झोपत नाही, तेच चालू असतं. म्हणून मला रात्रीच्या बाप्पांना थोडं बोला तुम्ही, तरी बोलत नाहीत. आज बोललेले आहेत फर्स्ट टाईम.
तुला पोलीस वाटली.
अहो, तुमचं काय मत आहे, आदरेशला इंग्लिश मिडियमला टाकू का मराठी मिडियमला?
इंग्लिश.
हा का मला देईन आता सांगितलं तर मराठी मिडियमला टाका, इंग्लिश मिडियमला टाकू नका.
बघू, बघूया मग.
हा, इंग्लिश मिडियमला टाकलं तर तेवढा अभ्यास पण घ्यायला पाहिजे ना आपण त्याचा.
हम्म.
मग मराठी मिडियम आपली बापडवाल चांगली आहे की.
अधिराज, तुमची काय इच्छा आहे? त्याने मराठी शिकावं का इंग्लिशमध्ये?
इंग्लिश.
इंग्लिशमध्ये शिकावं अशी इच्छा आहे तुमची? बदलला तुम्ही. आधी मला मराठीत टाकूया म्हणला होता.
इंग्लिश.
<laughs> बदललो माणूस. का बरं?
इंग्लिश.
तर नुसतं इंग्लिश. मग ते बिरनाळे इंग्लिश आहे का मराठी? हां, इंग्लिश मिडियम आहे.
इंग्लिश.
आदर्श पावडर घेऊन डोक्याला लावायला लागला. काय करायचं का या आदराजला? रात्रीचं दोन वाजता कोण असं करत असेल का? एक दीड दोन वाजता आदराजचा आमचा खेळ चालू आहे आता. काय खरं नाही. आदू निनी करा आदू. हातीराजा काढून ठेवलाय खुर्चीवर मांडून. आता चला कुठं. रात्री तर किती वाजता खेळ चालू आहे? दीड वाजता रात्रीचे खेळ चाले. रात्रीचे खेळ चालू चालू आहे आदिराज बाबूचा. अहो, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारते. यूट्यूबमध्ये जर मला सक्सेस भेटलं तर तुम्ही काय करशील?
पार्टी.
खरं खरं सांगा, कारण सारखं मला विचारत असतात, तुझं वॉच टाईम कंप्लीट होईना, तुझं एवढंच आहे आणि तुझं तेवढंच आहे.
खरं.
तशीच करतेस, तशीच करतेस. खरं सांगा जरा, खरं सांगा मनापासनं.
होय. खरंच.
काय माहीत, पोरगा बघ पसरा काढून ठेवायला लागले कसं रात्रीचं. काय खरं नाही. असं चला, काय आमचं रात्रभर आदिराज दुपारी जरा जास्त वेळ झोपला होता, त्यामुळे आता झोप आलेला नाही, तर झोपतो. दीड एक दीड वाजेपर्यंत पॅकअप होतं साहेबांचा. आज दुपारी लय वेळ झोपला होता, त्याच्यामुळे झोपलेला नाही आहे आता. असं चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.